Rotary Club of Sangli Mid Town आणि बियाणी परिवार जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार 31 मे रोजी SANGLI आदर्श माता सन्मान सोहळ्याचं आयोजन. Rotary Club of Sangli Mid Town आणि बियाणी परिवार जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 31 मे रोजी SANGLI आदर्श माता सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती रोटरी क्लब SANGLI मिड टाऊनचे अध्यक्ष विलास सुतार आणि बियाणी परिवाराचे प्रमुख सुशील बियाणी यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. आदर्श माता पुरस्काराचे हे 26वे वर्ष असून 31 मे रोजी सिंधी पुरुषांचे हॉल येथे सायंकाळी 6 वाजता हा आदर्श माता पुरस्कार सन्मान सोहळा होत आहे. पुण्याच्या भाजपाच्या राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत या सर्व आदर्श माता पुरस्कारांचं वितरण होणार आहे. गेल्या 25 वर्षापासून जयसिंगपूर येथील बियाणी परिवार आणि Rotary Club of Sangli Mid Town कैलासवासी सौ गोदावरी देवी बियाणी यांच्या स्मरणार्थ समाजातील आदर्श मातांना आदर्श माता पुरस्काराने सन्मानित करतात. यंदा 28व्या वर्षी श्रीमती सुमन कुराडे बिळाशी शिराळा, श्रीमती सुरेखा बाबुराव खैरमोडे इस्लामपूर, सौ यशोदा मायाप्पा गडदे कुपवाड, सौ आशालता अण्णासाहेब उपाध्ये SANGLI आणि श्रीमती रेखा रामचंद्र पाटील बिसूर या 5 मातांचा आदर्श माता म्हणून सन्मान केला जाणार असल्याचं रोटरी क्लब SANGLI मिड टाऊनचे अध्यक्ष विलास सुतार आणि बियाणी परिवाराचे प्रमुख सुशील बियाणी यांनी संयुक्त पत्रकार परिषद दिली. यावेळी मल्लिकार्जुन बड्डे, प्रशांत घोडके, मोनांक पटेल, डॉक्टर मोहन पाटील, महेश बियाणी, सचिन शहा, डॉक्टर शिरीष काळे, राजेश केसरे, धर्मेंद्र खिलारे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर शिरीष काळे यांनी केलं आहे.
मी doctor Shirish Kale, Rotary Club of Sangli मिडटाऊनचा सदस्य. आपणास गेले अनेक वर्ष ऐकून माहितीच असेल की Rotary Club of Sangli Midtown आणि बियाणी परिवार जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी गोदावरी देवी बियाणे यांच्या स्मरणार्थ दरवर्षी आम्ही आदर्श माता पुरस्कार हा कार्यक्रम करत असतो. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे समाजामध्ये आपण बघतो कित्येक दुर्दैवी स्त्रिया अशा आहेत की त्यांचा पती लवकर दुर्दैवानं निधन होतं, नातेवाईकांची साथ मिळत नाही, पण त्या मातेची अशी जिद्द असते की कितीही खडतर प्रसंग येऊ दे पण आपल्या मुलांना शिक्षण द्यायचं, चांगले संस्कार द्यायचे आणि ह्या समाजामध्ये एक चांगलं जबाबदार नागरिक म्हणून उभं करायचं.
अशा मातांचा सत्कार आम्ही करतो ह्यासाठी की हे चांगले आदर्श आज आपल्या समाजापुढं चांगले आदर्श नाही आहेत, हे आदर्श समाजापुढं उभं राहायला पाहिजेत आणि म्हणून हा कार्यक्रम गेली 25 वर्ष आम्ही करतोय. ह्या वर्षी 26व्या वर्ष आहे. मित्र हो, या वर्षी आपल्याला प्रमुख पाहुण्या म्हणून पुण्याच्या राज्यसभेच्या खासदार सौ मेधाताई कुलकर्णी लाभलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते आपण समाजातील तळागाळातनं वर आलेल्या आणि आता यशस्वी जीवन जगत असलेल्या मातांचा इतिहास जाणून घेणार आहोत. आणि ह्याच्यामुळं आपल्यामध्ये ज्या दुर्दैवी स्त्रिया आहेत त्यांना पण आधार मिळेल की आपण पण अशा मातांसारखं होऊ शकतो आणि समाजामध्ये जे अत्यंत गरिबीत लोक जगत आहेत त्यांनाही आधार मिळेल आणि त्यांचाही हौसला वाढेल की आपण सुद्धा असे कष्ट करून या देशाचे जबाबदार, समाजाचे जबाबदार नागरिक म्हणून आपण वर येऊ शकतो. तर मित्र हो, येत्या शुक्रवारी 31 तारखेला 31 मे रोजी सिंधू सांस्कृतिक भवन शामरावनगर येथे हा कार्यक्रम आहे. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सर्व मातांचे आशीर्वाद आपण घेऊया. तुम्ही घ्या, आम्ही घेऊ आणि या समाजापुढे हा आदर्श कायम ठेवूया. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.